तर आता तब्बल 2-2.5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर गावचा निरोप घेऊन आम्ही चाललो आहोत परतीच्या मार्गाने चिपळूणला.
तर ह्याला आता पळायचंय बाहेर. ह्याला कसं तरीच होतं गाडीमध्ये. आई पडला, <laughs> थोडा पडतो पडतो. काय झालं? बाहेर जायचंय बाबू? काय झालं? ऐक, असं असतं, अंगावर चढायचं, मस्ती करायची, असं असतं गाडी त्याचं. त्याला आवडत नाही प्रवास, आहे ना बाबू? पण करणार काय? गाडीतून आवडतं नाही ना? तर गावी राहून बघा कसा झालाय बिचारा. रंग भरे मौसम से.
तर इथे सिम्बा बघा किती छान पोज कॅमेऱ्याकडे बघून देत आहे. तर आम्ही चाललो आहोत आता रिटर्न. तर इथे सिम्बा बघा किती छान असा झोपलेला आहे. जशी लहान मुलं कशी आपल्या मम्मीच्या मांडीवर झोपतात तसं अगदी छान पहुडलेला आहे.
है काय? म्याव म्याव. बाबू, ए सोना, सोनू. बाहेर यायचंय त्याला. बाबू, जुजू करा, जुजू करा. हा, आम्ही येतो. हा हा, येतो आम्ही. जुजू करा. हा.
तर इथे आम्ही हॉटेलच्या समोर गाडी थांबवलेली आहे जेवणासाठी.
कसं चाललंय त्याचं?
तर त्यालाही यायचं आहे, पण हॉटेलमध्ये घेऊन जाऊन तो काही शांत बसणार नाही, त्यामुळे त्याला गाडीतच ठेवलेलं आहे. तर इकडे भात लावणे वगैरे चालू आहे वाटेने बघा. तर इथे पाटणचा रस्ता किती खराब आहे बघा.
तर इथे 250 किलोमीटरचा प्रवास, 5 ते 6 तास प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत चिपळूणमध्ये. चिपळूणमध्ये खूपच पाऊस आहे. तर तब्बल 6 तासाच्या प्रवासानंतर फायनली आम्ही आता येऊन पोचत आहोत. आमच्या एरियामध्ये पोचलो.
इशू. अरे अरे, बाबूला कळालं आपलं घर आलेलं आहे. बाबू, चलो. बघतोय, याची नुसती घाई चालली आहे. हो, कळालं घर आलंय. हो, हे काय, हे काय, उघडा. हो, दीदी आली बघ. जायची घाई केवढी झाली. चला. इशू दीदी, चला चला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. हाय हाय, काढून पळायचंय. मग टेरेसवर, मग रोजच्या सवयी. तर टोस्टीला भेटायला गेला वाटतं. सिम्बा, टोस्टीला भेटायला गेलास?
रोजची जागा टेरेस. नंतर येऊ आपण, चल जायचंय, चल नंतर येऊया, नंतर चल.
समोर बघा छान एक मांजर आहे आणि इथे आहे शिंबाचा भाऊ टोस्टी, वरच्या फ्लोअरला राहतो. तर हा ब्रदरला भेटायला गेला आल्या आल्या.
टोस्टी गोष्टी करतोय, टोस्टी गोष्टी करतोय.
तर घर एकदम क्लीन आहे. आमच्याकडे येतात त्या ताईंनी छान असं घर ठेवलेलं आहे. आमच्या शिंबूची फेवरेट प्लेस गॅलरी. शिंबा पाऊस बघतो.
सुकून. सिम्बा घरी आल्या आल्या आपल्या जागेवर ते पाणी टाकेपर्यंत वर पडायचं.
ओटा पण वगैरे छान सगळं छान स्वच्छ करून ठेवलं आहे. मी थोडंसं पुसून घेतलं. आता आणि आल्या आल्याबरोबर चहा टाकली. आता चहा घ्यायचा आणि थोडा वेळ आराम करून मग बाकीच्या कामांची सुरुवात. चहा पुन्हा कप भरून चहा लागतो. तर आल्या आल्या नंदुबाईंकडून दूध आणलेलं होतं, 2 बाटल्या घरचं, त्यामुळे जायचा ताप वाचला आणायचा. तर आता चहा घेतो आणि थोडा वेळ आराम करतो. वाटेत जरी चहा पिली तरी घरची चहाशिवाय मजा येत नाही.
शिंबूला आमच्या इथून असं बघायला आवडतं पाऊस आणि गाड्या.
तर हा आहे बॉम्बे गोवा हायवे.
गाड्या बघत बसतो.
तर संध्याकाळी डांबे घालून शेवग्याची शेंग घालून पिठलं केलेलं आहे. कांदा, नाचण्याची भाकरी, लोणी, चटणी आणि माईनमुळ्याचं लोणचं असा आहे बेत आमचा संध्याकाळचा.
तर हा आहे दिवस दुसरा. तर बाहेर इतका पाऊस पडतो तरी किती गरमी होते बघा. तर आता गावावरून काय काय आणलेलं आहे ते असं डब्यातून व्यवस्थित सगळं भरून ठेवायचं.
ही आहे तिखट चटणी गावची, तूर डाळ गावठी, तिखट सांडगे, वेपर्स, हे पण वेपर्सच आहेत उपवासाचे, साबुदाण्याचे, हे पण वेपर्सच आहेत. हे आहेत उडदाचे पापड, शेंगदाणे, हे आहेत काळे दिडगे राजमा, हे आहेत सफेद तीळ, शेंगदाणे, काजूच्या बिया भाजलेल्या. तर ही एका बोचक्यामध्ये ज्वारी आहे आणि एका बॅगेमध्ये पिशवीमध्ये तांदूळ आहेत. ज्वारी आणि खालच्या बॅगेमध्ये तांदूळ आहेत. तर असं बरंचसंच काय काय येताना लगेच होतं गावावरून येताना.
हे नारळाची बॅग, नारळ आहे त्याच्यामध्ये.
आहेत शेवया घरी काढून आणलेल्या आहेत. तर हे आहेत चुरमुरे, कुरमुरे. तर हे आहे तूप घरचं.
तर एकंदरीत असा होता आमचा गावचा प्रवास आणि गावची भेट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.